कोटी रुपयाचा रोड चालू आहे, जो की मी जिवंत असोस तोपर्यंत त्याच्यावर खड्डा पडणार नाही अशी चिन्ह आहे.
एक नंबर रस्ता झाला.
अशा पद्धतीचं रस्त्याचं काम मलठणमध्ये घेतलेलं मिनी स्टेडियम हे आपण लोकसभेच्या खासदारकीच्या माध्यमातून करू शकलो, पण खरी कामं ही नगरपालिकेची आहेत.
एवढं उंची.
अशोकरावने सांगितल्या पद्धतीने आपल्या मुस्कटदाबी आपल्या अनेक वर्ष, मी 25 वर्ष बघतोय की फलटणमध्ये कशी आपल्या मुस्कटदाबी झाली आणि ह्या मुस्कटदाबीला उत्तर द्यायची कधीतरी वेळ येईल असं ठरवलं होतं. परमेश्वर कृपेने आज ती वेळ आलेली आहे. आपल्या भागामध्ये आपल्याला असं मलठण म्हणजे विशीच्या बाहेर असं कसपाट समजायचं आपल्याला. नेत्यांच्या माध्यमातून नेत्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी इथं शाळा काढणे, रस्ते करणे, लाईट देणे, त्या भागाचा विकसित करणे, गटारं करणे, हे सगळं नेत्यांच्या काळात झालं. पुढं आम्ही विरोधी पक्षात असताना सुद्धा शमशेरदादा आहेत, अशोकराव आहेत, काकी आहेत, या ठिकाणी सर्वांचं घनवट सर बोलले, बाळासाहेबांचं सगळ्यांचं तुमच्या सगळ्या तरुण पिढीचं सहकार्य झालं आणि एक मूठ ही वज्रमूठ राहिली आहे. आणि वज्रमूठ राहिल्यामुळे आपण खासदार झालो. खासदारकीच्या माध्यमातून आपल्याला राज्य सरकारच्यातनं पैसे आणता आले आणि या भागामधले प्रमुख मागण्या ज्या होत्या, हे जेवढे रस्ते झाले ते 25 वर्षात झाले होते का आधी आपल्याकडं? कच्चेच होतं का नाही सगळे? धूळ आणि फुफाटा सोडला तर आपल्याकडे काय होतं? आता दोन वेगळ्या पाण्याच्या टाक्या, इकडे एक पाण्याची टाकी झाली, तिकडे एक नवीन काळूबाईच्या इथे एक नवीन पाण्याची टाकी, तिथं स्टेडियम मंजूर केलंय.
काळूबाई
लाईट सगळ्या मोठ्या प्रमाणावर लाईट्स प्रत्येक चौकामध्ये आहे.
बसवलं.
आणि एकंदरच काय की आता फिनिशिंग आपलं काम स्ट्रक्चर सगळं बांधून उभं आहे. आता आपल्याला फिनिशिंग करायचे, टाईल लावायची, मार्बल लावायचं आहे, लाइटिंग करायचे. मलठण आपल्याला चकचकाट करण्याची ही वेळ सगळ्यांच्या तुमच्या आशीर्वादाने आली. नगराध्यक्ष मलठणचा करायची वेळ तुम्हाला सगळ्यांना मिळाली आणि एवढी सुवर्ण संधी आपल्याला प्राप्त झाली की आतापर्यंत कधी काय विषय नव्हता. आतापर्यंत मला वाटतं आपण उच्चांकी मतदान करत आलो होतो, पण त्यातनंही 10-20% मतदान इकडे तिकडे जायचं, 80%वर आपण पोहोचायचं. इथं 80चं आपल्याला 95% कसं करता येईल हाच सगळ्यांनी मिळून आपण प्रयत्न करायचा आहे. मी तुम्हाला शब्द देतो, कारण काही नसताना नगरपालिकेचा पैसा आहे का आपण हे रस्ते केलेले नाही केले ना, मी राज्य सरकारचा पैसा आणून केले.
हो, आणून केलंय नगरपालिका काय.
एक नाही, इथनं लाईनीने शेवटपर्यंत उचलून इथनं लाईनीने शेवटपर्यंत एंडपर्यंत आपण रस्ते करत गेलो, काळूबाई नगरपर्यंत अगदी सिमेंटचे रोड केले सगळे. आणि आता तर नगराध्यक्ष आपला आहे, आमदार आपला आहे, नगराध्यक्ष निवडून देणार ह्याच्यात काय मला काय तुम्हाला काय वेगळी शंका आहे का?
नाही नाही.
मला अजिबात शंका नाही. मी तुम्हाला सांगतो, माझ्या 20-25 वर्षाच्या आयुष्यातली सगळ्यात ऐतिहासिक वेळ असणार आहे की समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होणार. ज्यांनी मलठणकरांच्या फायली फेकल्या, ज्यांनी मलठणचे सगळे विकास अडवले, अशा लोकांना त्यांची जागा दाखवायची का नाही हा प्रश्न आहे. ज्यांनी मलठणचे कुठल्याही सर्वसामान्य कामाचा म्हणजे असे हाडहाड वाहून मलठणकरांना कायम दिली ह्या लोकांनी. नगरपालिकेत गेलं तर कुठलं काम साधा दाखला सुद्धा मिळून द्यायचा नाही, पण अशोकराव असतील, बाकी सगळे सचिन सर होते, नेते जिवंत असताना कोणाची टाप नव्हती, विरोधात असू सत्तेत असू लोकांची कामं होत होती. आताच्या काळामध्ये नगराध्यक्ष आपला निवडून आल्यानंतर मला खात्री आहे की आपल्याला पुढच्या 5 वर्षामध्ये जिथं मातीचा रस्ता शोधून दाखवायचा अशी परिस्थिती आपण आणणार आहे. आणि मी बोलतो ते खरं करतो. काही ठिकाणी आता अशोकरावांना माहिती, काही ठिकाणी आपले फंड बसले नाही तर पदरच्या पैशाने गटर करून दिले. काही ठिकाणी आपल्याला पैसे बसले नाहीत, पण इथे कुठं अडचण आली, चेंबरच्या अडचणी आल्या, कुठं काय अडचणी आल्या. या दादा नाही, इकडे दादा, आतली गटर पदरच्या पैशाने आपण करून घेतली. आणि हिथं सुद्धा, कारण ते आपलेपणाचं आपलं वेगळं नातं आहे आणि हे नातं शमशेरदादाच्या रूपाने तुम्हाला नगराध्यक्ष करायची संधी मिळाली. काकी आहे, किरण आहेत, दोन्ही धडपडणारी माणसं आहेत. अभि भैया या ठिकाणी, भैया आहे, प्रताप भैया आहे, अभि भैया आहे, तुम्हाला 24 तास 12 महिने 17 काळ 24 तास अवेलेबल असणारी माणसं तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहेत. प्रशासन यांचं ऐकतं का? 100% ऐकतं. मी प्रशासकीय दहशत म्हणत नाही, कारण या ठिकाणाहून बदलून गेलेले अधिकारी सुद्धा प्रेमाने विचारपूस करतात. ह्या प्रेमाला आणि ह्या लोकांची नातं जोडलं. आतापर्यंत जेवढे अधिकारी फलटणवरून गेले, 10 वर्षात 15 वर्षात गेले असतील, त्या प्रत्येक लोकांशी आपलं प्रेमाचं नातं आहे.
किती जरी यांनी विरोध करायला लावला आणि कुणी अधिकारी यांनी आणलेला असेल तर अधिकारी आपल्याला मदत करायची.
करतो मी भेटी चालू.
आणि आता निश्चितपणे आपले ऋणानुबंध गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्यांचे चांगले आहेत, हे तर तुम्हाला मान्य आहे.
हॅलो, गणेश येतं गणेश नगर, काळूबाई नगर, कुंभारगल्ली,
आणि आपले ऋणानुबंध चांगले आहेत, आपले लोक ऐकतात, यांनी नाव दिली.
गणेश नगरलाच या.
पहिले म्हणायचे दहशत, मग एकदा सगळ्या गुंडगिरीचा चेहरा आपला फाडून टाकला.
गणेश नगरला ना? हो हो.
आपण कोणाच्यात किती गुंड आहेत आपण मोजून काढू म्हटलं, यांची दहशत काय आहे मोजून काढू म्हटलं.
हॅलो,
त्यानंतर त्यांनी शब्द आणला प्रशासकीय दहशत, ते सुद्धा मी येणाऱ्या सभेमध्ये प्रशासकीय दहशत काय असते ते त्यांना मोडून काढणार आहे.
हो, थांबा थांबा, कुठलं म्हटलं? करतो करतो करतो.
प्रशासनाला ज्या पद्धतीने प्रशासनाला हैराण केलं जातं, प्रशासनाला दम दिला जातो, प्रशासकीय अधिकाऱ्यांना शिवीगाळ केली जाते, ही प्रशासकीय दहशत आहे. माझ्या 25 वर्षाच्या राजकीय आयुष्यामध्ये मी कधी कुठल्या प्रशासकीय अधिकाऱ्याशी वाईट वागलो असा अधिकारी दाखवायचा, लोक दाखवायची आणि मग आपण प्रशासकीय दहशत असं मान्य करू. समोरनं उभे असणाऱ्यांचा पक्ष कुठला आहे मला अजून कळत नाही. ते म्हणतात ना, हे बाबा नंदेची ननंद, त्याचा मेहुणा इकडं, त्याचा मेहुणा तिकडं, आणि मग ह्याचं नातं कसं आहे सांगा. तसं जो आज या ठिकाणी उभा राहिलेला पप्पू आहे, पप्पूचे पप्पा घड्याळात, पप्पूचे काका तुतारीत, पप्पू शिवसेनेत.
या कुठे आहे?
पप्पूला
तिकडे जाऊ तिकडे
नगरपालिका का महानगरपालिका आहे काय माहित नाही,
बरं, भेटूया.
हा बरोबर आहे का नाही? आणि पप्पू फॉर्म भरून बाहेर येतो म्हणतो मी राजा आहे.
हां,
पण तुम्ही समोरचे काय गुलाम आहे का? प्रत्येकाच्या घरचे तुम्ही राजाच आहात ना? आई वडिलाचा तुम्ही राजा आहे का नाही? हे म्हणतो मी राजा आहे आणि तुम्ही गुलाम आहे, चालतंय का? हा? राजा प्रजा काळ निघून गेला, राजा जनता निघून गेली. हे अजून म्हणतात ही जनता आहे आम्ही राजा आहे, ही प्रजा आहे आम्ही राजा आहे. असला काळ आता ही गुलामगिरीचा काळ निघून गेलाय. पण पप्पूला माहितच नाही. पप्पू 25 वर्षापूर्वी नगरपालिकेत निवडून आला आणि कधीच गेला नाही.
काय गायब गायब.
आता पप्पू इथं आलाय तर पप्पूला सांगायचं की ह्याला कुठली गल्ली म्हणतात सांगायचं, आणि इथल्या 4 घरांची नाव तिने सांगून दाखवायची आणि मग मतं मागायची.
त्याला त्याला जुन्या वार्डातल्या मंडईतले सांगता यायचे.
अहो, फलटणमधला चौक त्याला माहित नाही, कुठल्या चौकाला कुठलं नाव आहे.
आणि त्या घरा शेजारचीच लागते सांगता येणार नाही.
म्हणून अशी लोक काय म्हणतात, विनाश काळ येतो आणि बुद्धी विपरीत होती. ज्या लोकांना नगरपालिका महानगरपालिका कळत नाही, ज्या लोकांना 35 वर्ष त्यांच्या ताब्यात नगरपालिका दिलेली आहे, 35 वर्ष, तरी सुद्धा अजून विकास करायचे म्हणतात.
35 वर्षामध्ये ज्या लोकांना काम करता आलं नाही, मला तर खरं मी सांगितलं होतं अशोकराव काल, तात्या रिंग रोड ह्यांच्यासाठीच निर्माण केला होता मी खरं तर बाहेर न जायला, कारण शहरात तोंड दाखवायला जागा यांना. शहरात खड्डे, गटर, डुकर काय नाही, गाया बैल बोकाड जनावर शहरामध्ये दाखवाय काय दाखवायला. फलटण शहरामध्ये एक चांगली जागा दाखवा की तुम्ही आम्ही पाहुणे आलेत म्हणून त्यांच्याकडे घेऊन गेलो दाखवायला, अशी जागा शिल्लक ठेवली नाही. आणि मग मी विचार केला खासदार असताना, म्हटलं एक रिंग रोड निर्माण करायला पाहिजे, म्हणून म्हटलं कधीतरी बाह्यवळण यांना घेऊन जात आहे, आता एवढी सोय करून सुद्धा परत शहरातच येतात, आता यांचं डिपॉझिट घालायशिवाय आपलं राहायचं नाही. काय करायचंय?
डिपॉझिट.
डिपॉझिट घालवायचं. आणि मी बोलतो तेव्हा विचार करून बोलतो. डिपॉझिट घालवण्याची संधी आपल्याला प्राप्त झाली, झाली का नाही? उमेदवारांचं खाली इथं धनुष्यबाणाचं चिन्ह आणले, रोज नवीन चिन्ह असतं, वर्षात 3 पक्ष असतात.
प्रत्येक इलेक्शनला नवीन पक्ष.
आता शिंदे साहेबांची सेना घेऊन आले तिथं, शिंदे साहेबांना कळणार नाही गटुळं घेऊन किती कधी पळून गेले हे. एक तर माणूस भीतीनं खुर्चीतनच बाहेर येत नाही की कॅमेरा बघतोय का मी इथे कानात सांगतो धनुष्यबाण. असे ही जे आपण म्हणतात ना सोंगाडे.